श्रीराम समर्थ गुरुजी नमस्कार. मी वास्तुविशारद बॅच नंबर पंधराचा विद्यार्थी महेश माधव कुलकर्णी, राहणार बारामती. मी काल आपण वर्गामध्ये जे जमिनीचं शास्त्र तुम्ही आम्हाला शिकवलं ते म्हणजे भूमी परीक्षण. या भूमी परीक्षणासाठी मी आमचे वास्तव्य असणारे शुभजित अपार्टमेंट यापासून थोडं जरा दूर आलेलो आहे. का तर तिथं भूमी परीक्षणाकरता तिथं माती नाही, रस्ते रोड डांबर असल्यामुळे तिथं माती नाही, त्यामुळे थोडे जरा बाजूला आलेलो आहे. तर आपण काल वर्गामध्ये शब्द स्पर्श गंध, शब्द स्पर्श गंध हे तुम्ही आम्हाला काल शिकवलं, त्या त्यानुसार आज आम्ही या ठिकाणी भूमी परीक्षण करण्याकरता आलेलो आहे. त्याकरता मी या ठिकाणी थोडं भूमीचा खड्डा खणणार आहे. महिद्यो पृथ्वीस्तां पितृतानुमरी भवी समुद्रवसने देवी पर्वस्तन्मंडिले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श समस्वमे. मी ही माती हातामध्ये घेतलेली आहे. माती अशी मऊ, तिचा स्पर्श लागत आहे. त्या मातीमध्ये थोडे खडे आहेत आणि का का काळी स्वरूप स्वरूपाची माती आहे, म्हणजे कृष्णवर्ण. या मातीचा असा वास, असा आपण माठातलं पाणी पिताना जसा त्याचा पाण्याचा आपल्याला सुगंध येतो त्याप्रमाणे या मातीचा मला सुगंध येत आहे. काळी स्वरूपाची ही माती आहे.
आता ही माती मी काय खाऊन पाहणार नाही, कारण गुरुजींनी सांगितलेलं आहे की पुढच्या वर्गामध्ये आपल्याला हे गुरुजी शिकवणार आहेत. यानुसार मी हे भूमी मातीचं परीक्षण करत आहे, करतोय. पाऊस पडल्यामुळे असं जरा चिकट माती आहे. तर गुरुजींनी काल आपल्याला शिकवल्याप्रमाणे पूर्वेला या बाजूला पूर्वेला थोडा चढ आहे, उत्तरेला सुद्धा चढ आहे, दक्षिणेला या ठिकाणी थोडा उतार आहे, पश्चिमेला सुद्धा थोडा उतार आहे. या ठिकाणी खूप प्रमाणात डेव्हलपमेंट चालू आहे. स्पर्श रूप रस रसगंध शूद्र. गुरुजींनी काल शिकवल्याप्रमाणे पूर्वे पलवे भवे दक्षिणी आग्नेयाम श्लोकमा दिशेत याम्याम यमद्वारम निवृत्त्यंच महाभयम पश्चिमे कलह कुर्यार्थ वायव्याम मृत्युमाम दिशेत उत्तरे वंशवृद्धिताम ईशान्याम रत्नसंचया. पलव म्हणजे उतार. तर या ठिकाणी पश्चिमेला उतार दाखवतोय आणि दक्षिणेला पण उतार आहे. पूर्वेला चढ आहे, उत्तरेला चढ आहे. धन्यवाद गुरुजी, तुम्ही शिकवल्याप्रमाणे.
धन्यवाद गुरुजी, तुम्ही दिलेले तुम्ही दिलेले वास्तूचे ज्ञानामृत यानुसार मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. काही माझ्याकडून चुकलं असेल तर क्षमस्व. याबद्दल मला आमच्या चिरंजीव समर्थ यांनी सुद्धा व्हिडिओ करण्यासाठी खूप सहाय्य केलेलं आहे. धन्यवाद गुरुजी.